नमस्कार. तर बघा आता जेवण करायचे होते आणि वांगे पण भाजून ठेवलेले होते सकाळी चुलीमध्ये. तर आरावरती कसं वांगे चांगले भाजते आणि आज दीदी त्यांचं पण लय चाललेलं होतं की वांगेच भरीत खायचं. तसे आज वांग्याची काळी भाजी पण बनवलेली आहे आणि वांगेच भरीत आपल्या त्याला मिठामध्ये बनवायचं होतं, एकदम भारी लागत खायला. मम्मी तर आवडत पण नाही,
येते मम्मी येऊ राहिले.
लय टाइम झाला आज,
आज लय टाइम झाला. सकाळी जर टाइम झाला ना तर सगळ्या गोष्टीला लय टाइम होत घेत जातो ग.
लय टाइम होतो.
हा ना, एक तास दीदीला सुट्टी आहे, त्याच्यामुळं
दीदीला सुट्टी त्याच्यामुळे टाइम झाला आज.
दीदीच्या जर डब्याचं सकाळी लवकर राहत असलं ना मग पटकन उरकीतो बरं का आपण. एखादी सुट्टी जर असली ना तर मग लई कवर काम लांबत.
इतकं काम लांब होतं.
चला म्हणा पोरांना म्हणा जेवायला. मम्मी चला ना जेवायला पटकन.
का याच्यात मिरची काढायची
हा हा हे बघ पोरांना आहे ना त्याला मिठच राहू दे आणि आपल्याला तसला भूक दे मग.
हा ऐ चला पटापटा, चला
शंभू चाल.
नाही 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 माझा
वांग्याच भरीत कोणाला खायचं? हा खायचं ना?
मा
बघा आज मस्त आरावर वांगे भाजलेले होते आणि त्याचा आपल्याला भरीत बनवून घ्यायचंय पोरांसाठी. अलग काढून ठेव कविता.
शंभू दे का मी शंभू असं अरे तू पण
बघा सगळेजण बसले जेवायला. सोनपापडी नाही आली.
शंभर राहिली.
शंभू थांब, शंभू थांब.
शंभू चमचा दे मला.
टाकलं तेल मीठ चमच्याने मिक्स करून घे.
हा
पोरांना लय भूक लागली बरं का आता.
पहिला
शंभू काय खायचं तुला? वांग्याचं भरीत.
भरीत वांग्याचं भरीत
मम्मी लय बसले तिकडे पिल्लूल घेऊन. उठलं ते आता.
ते उठलं आता, शिव झोपेल तरी पण मला माहित होतं तुला भरीत आवडत म्हणून.
मस्त आज काळी वांग्याची भाजी पण केलेली आहे. कविता मम्मी टाका ह्याच्यात.
हा मम्मी तुम्हाला तिखट घ्यायचं का याचंच घ्यायचं त्याला मिठाचं? हा ना, मग याच्यात मिरची काढायची.
मम्मी मम्मी माझं फक्त मांग दे.
थांबा थांबा एक मिनिट.
ओय तू
हा ना गोदड्या आणले त्याच्यात पिल्लूला.
मम्मी मला फक्त मम्मा
मम्मीला घेता
हा
मला पेटी दे.
त्याच्यात देऊ
बरं बरं.
पेटी बी देऊ
वांगी भाजी देऊ शंभू.
नाही नाही
मिरची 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 लागते त्याला.
मिरची लागते का बरोबर मिरची दे.
मला पण दे मिरची. मम्मी मम्मी मला
बस का शंभू? हा इकडून चालते तुला पण दे. बस का?
तिकडे छका तिकडे छका.
चला इकडून या चला.
नाही आजी
शंभू तू इकडून. हा जे टाकलेलं द्या मम्मी दे ताट. हे बघ तांबे दिसल.
हा ती ताट दे दीदी, तू ताट उभं राह उभं राह.
नको नेऊ ताट ठेवून.
हा बापू
दे शंभू तुला भाकर.
शंभूला भाकर
नाही तू
तुला ते हे ताट
या बा ताट आबाई. मी चपाती नाही केलेली बाई आज.
चपाती गेली दीदी आज
बेसन नाही नाही हे कोणला आहे?
शिळे आहे का? मला
सोनपापडीला.
या बा त्याला.
मम्मी माझ्या सगळे ना आपिची आबा आपिची.
थोडा रस्सा माग सरक सरक आरा इथं आरा सरक माग सरक, तू सरक माग.
हा, खाय लवकर.
हे टाकून घेतलं
मला मला
हा शंभू, तू ता- सरक माग.
काय भर तेवढं बस ना, तेवढं खाऊन घे मग दे.
हे बघ, हे शंभू तांब्या.
याच्यात.
मिरची
मिरचीच आहे बघते, मिरचीच आहे ते, मिरच्या.
हे मिरचीच आहे थोडी.
मग हे फिक्क आहे.
दे दे.
ते पिक आहे सोनपापडी.
कोणतं पिक्क?
वांग्याचा असं वांग देऊ का सोनपापडीला?
कोणतं पिक्क आहे?
वांग
पिक्क कोणतं आहे?
तुला काय टाक- खाऊन घे बरं का.
काय? थोडी थोडी दोली दोली दोली.
थोडी थोडी थोडी. अजून ताटा नाही ना?
अजून ताटे, इथे प्लेट आहे, हे दोन प्लेटी आहे.
कायच केलं आता बरी शंभू काय?
शंभू आबा काय विचारते?
भारी भारी म्हणा आम्हाला, भारी.
हा, आज काय करू आला?
शंभू बोलता नाही येत. हा शंभू.
बोलता नाही तुला?
नाही नाही.
मला येतं.
तुला येतं का?
काय भाकरीसोबत काय?
बोलू पण
कसं झालं?
एकच नंबर.
हे कसं मग झालं?
शंभू कसं झालं?
मग नुसतं भरीतच का ती भाकरीसोबत काय सोन्या?
भाकरी मी भाजी भाजी.
मीठ नाही टाकलं ते? हे नाही टाकलं मिरची.
मिरची टाकली आणि तिखट झालं तुझं.
मला त्याच्यात मीठ मीठ मला मीठ मला मीठ टाकून.
थांब थांब एक मिनिट.
आज दीदीला खायचं होतं भरीत, हा दिले.
आज दीदी घरी आहे, रोज शाळेत राहते ना.
हम्म.
माझ्या
या सगळेजण जेवण करायला, वांग्याचं भरीत खायला. हा शंभू,
हा म्हणतो.
आवर शंभू पटक्या.
हा मग.
कवळ्या कवळ्या वांग्याची काळी भाजी लय भारी राहते.
हम्म.
मम्मी भाकर दे ना. बाबा खा भाकर दे.
आवर शंभू, तर आता तसंच आहे.
दे.
आज मिस्तर येणार आहे ना ग्रिलवाले.
हम्म. ग्रीन आले.
खाऊन घ्या, खाऊन घ्या, आवरा. ए
पाणी उघडायला.
मम्मी, चांगली झाली का भाजी?
चांगलं.
पाणी उघडते.
हा शंभू,
खाऊन घ्या, खाऊन घ्या. असं नाही करू, जेवायच टायमाला नाही नाटकं नाही करू.
सोनपापडीचा आवाज नाही येत नाही का?
मामा. गेले.
शंभू, आता ऑफ करायला जायचं तुला
मा मला
दीदीला.
दीदी नाही जायचं, दीदी हुशार आहे.
मला मला जायचं.
आज कोणालाच नाही जायचं.
मला जायचं.
कुठं कुठं जायचं?
गावात.
कधी? काय?
마, 뭐, 뭐, 포도, 알, 마, 뭐, 우유,
आवाज शंभू पटकन
나야 우유, 다, 말아,
शंभू खाली पटपट आवर ना.
거들어요.
थंडी वाजून नाही का अजून मी तुला?
응.
स्वेटर काढून टाक ना आता.
थंडी वाजत मम्मीला ना.
दहा अकरा वाजून राहिले ना आता. आणि तिला तर थंडी वाजती. हा ना.
शंभू आवरतो. तांब्या सांडा.
नको.
아까.
मम्मी.